ते दारुण तापे सजिला आपण दुष्ट दळण करावया.
असो. ओळीचा भावार्थ, कथेचा परिहार, मागचा सारांश. पुंडलिक फक्त वाचणारानंच म्हणली. आणि नियम असते शक्तीचा, वेगानं चालावं, सगळ्याला असणार त्या टायमापर्यंत पोहोचता यावं, वेळ जास्ती लावू नये, गडबड असणार त्या ठिकाणी काही सोडू नये. आता सर्वजणांनी एकदा पुंडलिक म्हणा, कारण पुंडलिक म्हणण्यामध्ये चा उद्देश आहे, कारण शरीरामध्ये ऊर्जा तयार होती, झोप असणार त्या ठिकाणी आळस असणार निघून जातं आणि सर्व असणार त्या ठिकाणी स्मरण असणार कथेवर राहतं. म्हणून विनंती आहे, एकदा नामाचा जयघोष करा. पुंडलिका वरदे हरी
श्री ज्ञानदेव तुकाराम.
राजा रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय.
राम श्री राम नामांकित, हनुमान श्री राम भक्त, जीवा परिसा अत्यंत आप्त, राम समर्थ सर्वदा.
असो. ओळीचा भावार्थ, कथेचा पर्याय, चालत आलेली कथा आहे. आतापर्यंत आपण ऐकलेलं आहे. बरचसं निरूपण आपण असणार त्या ठिकाणी परिसलेले आहे. ओळी सांगतेय, हनुमंत मोठा पर्वत घेऊन असणारा निघालेला आहे. जात असताना नंदीग्रामहून चाललेला आहे. नंदीग्रामामध्ये भरत असणारे महर्षी विचार करू लागलेले आहेत. असल कोण? मनानं शंका पक्की घेतलेली आहे, दुसरं कोणी नाही, हा इंद्रच आहे. निर्धार पक्का झाला. कारण विचार केला, इंद्र जरी असला, राजा देवाचा जरी असला, तर उद्धत वागायलाय. उद्धत वागू लागला की कोणी असून त्याची दया नाही, माया नाही. बाण घेतला, बाणावर नाम असणारं नामांकित होतं, राम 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 राम. आणि तो बाण असणारा इंद्र समजून जाणारे असणारा पर्वत घेऊन हनुमंताला मारायचं. पण पुढं बघितलं तर पुढेही असणारा राम भक्त आहे. रामाचं कार्य, रामाची सेवा, निष्काम दास, दीनरत्ने हाची धंदा, गोविंदाचे पोवाडे, भगवंताचं नाम, आणि तो जात आहे. त्यावेळेस बाण सुटतंय. काय झालं पुढे का?
सुटोन क्षितीच्या कडकडाटे, बाण पडिला ते संकटे, कोणावरी करावे शरवृष्टी, अभक्त दृष्टी दिसेना.
बाण निघाला.
सुई असणारा चाललेला वेगानं हनुमंत आहे, भरताना बाण सोडलेला आहे. मधल्या बाणाला विचार पडला, इकडं भरत आहे, तिकडं हनुमंत आहे, पुढं दिसणारा राम भक्त आहे, सोडलाही राम भक्ताना. आता मारायचंय कोणला? आपल्याला तर मारायचंय दुष्टाला. दुष्ट जर असला तर मारायचा, हा दुष्ट नाही, मग केलं पाहिजे काय? असा बाण मनामध्ये विचार करू लागला.
परतून जावे जरी येथून, भरत दंडेल संपूर्ण, कपिसे करावे कंदन, तरी असे स्मरण श्री रामाचे.
मनाला विचार केला, काय विचार केला? जाऊ दे, आपल्याला पुढं असणार राम भक्त आहे, कशाला मारायचं, चला वापस. पण वापस जाणं सोपं नाही. वापस गेलं तर मालक आपला कडक आहे, वापस आल्यानंतर आपल्याला मारेल, आपल्याला दंड करेल, आपल्याला शिक्षा करेल. म्हणून असताना त्या ठिकाणी विचार केला आणि पुढं मारावं तर पुढं साधू आहे, काय करावं काय नाही, काय करावं काय नाही, सारखा विचार तो बाण असणार त्या ठिकाणी करू लागलेला आहे.
भरत श्रीरामाचा निज भक्त, भक्त कपिस प्रेम राम स्मरत, माझा न चले पुरुषार्थ, बाण विस्मित विचारे.
प्रसंग आहे महाराज, प्रसंग कोणता आहे? दोन्हीकडचा आहे. भरत राम भक्त आहे आणि भरतानं मला असताना पाठविलेलं आहे, दुष्टाला दळण करायचंय. पुढं मारणारा दुष्ट नाहीये, तो राम भक्त आहे. राम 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 म्हणायला लागलेला आहे. बघा काय ताकद असेल त्या नामामध्ये. केवढाही काळ असला तर नाम तारक आहे महाराज, काळाचा लाग नाही. काळ होता तो बाण मारण्याकरता गेलेला होता, पण ते बाण विचारात पडलाय, काय करू, विचार सारखा करतो. त्यावेळेस काय झालं?
भरताच्या आज्ञा ऐसे, जे दंडाव्या ते दुष्टासे, दुष्ट म्हणून नये कपीसी, राम स्मरणेसे डुलता.
काय सांगितलं? भरताची आज्ञा आहे ऐसी, कशी? दुष्टाशी दंडावे. भरतानं सांगताना सांगून टाकले, बाबा जा, जर कोणी कुत्रे येऊन झोपत असेल नाही, तसं नाही, <laughs> मला वाटत आहे की आता दिवस आहे, झोपणार कोण नाही. हा. जा, दुष्ट असेल त्या दुष्टाला मार.
आता भरताना असं सांगितलंय, हा समोर बघतोय तर दुष्ट दिसत नाही, राम राम म्हणतोय, मी ताडण करायची कशी असा विचार तो बाण करत आहे.
स्वामीच्या आज्ञेचे उल्लंघन न घडे, साधू अवज्ञा श्री न चढे. ऐशी विचारोनी वाडे कोडे चरणाकडे चालिला.
विचार करा, आपण माणूस आहे, पण हा बाण होता तो लोखंडाचा होता, भगवंताचं नाम त्याच्यावर होतं. आणि त्यानं विचार केलाय मनामध्ये, पुन्हा त्या बाणानं विचार केलाय. काय विचार केला? दोन्ही कामं झाले पाहिजे, दोन्ही बी कामं झाले पाहिजे. मालकानं सांगितलंय, मालकाचंही काम झालं पाहिजे आणि समोरचा आहे, समोरच्याला आपल्या हातून कोणत्या प्रकारचा घात झाला नाही पाहिजे. मग एकच केलं पाहिजे. काय केलं पाहिजे? शरण गेलं पाहिजे, त्याच्या चरणाला लागलं पाहिजे. असा विचार बाणानं केला महाराज. त्यावेळेस काय झालं?
धरल्या सज्जनाचे पाये अपजय कधीच न होय. स्वामी कार्य सिद्धी सदाय विजय होय त्रिलोके.
खरंच आहे, बाणानं विचार केला. हे बाणानं विचार काय केला? पाय सज्जनाचे धरावं, मग धरल्यावर काय होतंय? अपजय कधी नाही. एकदा तुम्ही संतांच्या शरणागतीमध्ये गेलात ना, कधीच तुम्हाला असणारा अपजय येणार नाही. मग ही विचार कोणी केला? बाणाने केला. आता समोरचा सज्जन आहे, संत आहे, आपण मारण्याकरता आलोय, पण मारायचं नाही. हा संत आहे ना, आपण संताचे पाय धरू. आपल्याला जे विजय पाहिजे होता, दुष्टाचं दलन करायचं होतं, ते विजय आपल्याला नक्की प्राप्त होईल, असा विचार बाणानं त्या ठिकाणी केलेला आहे.
ऐसा निश्चय करून पूर्ण पाय मिठी घाले बाण. सोय विस्मित कपी नंदन बाण कोण कोणाचा.
ऐसा निश्चय केला जा कोणा? त्या बाणानं निश्चय केला नाही म्हणला, संताच्या पायाला धरायचं, विजय मिळाला नक्कीच. मग तो बाण जे मारण्याकरता गेलेला बाण, छातीमध्ये लागणारा बाण, त्या बाणाने विचार केला आणि संताच्या पायाला असणार त्या ठिकाणी स्पर्श केला. संताच्या पायाला स्पर्श झाला, झाल्याबरोबर हनुमंतानं असणारा नजर टाकली आपल्या पायाकड, पायाकड नजर टाकली तर बाण दिसायला लागलेला आहे. तो बाण हनुमंतानं पाहिला, त्यावेळेस काय झालं?
ऐसे विचारिता मने बाण अवलोकित नयने, देखता श्रीराम नामांकित चिन्हे वायुनंदना ते विस्मयो.
बाण पाहिला. प्रसंग बरेचसे आहेत ते बाणाचे महाराज त्याला. आतापर्यंत देवदाचा प्रसंग बाण पाहिले, पाहिले नाही असं नाही.
त्यांच्या बाणावर ज्यावेळेस नजर टाकली का, त्यावेळेस त्या नजरामध्ये त्या बाणाला बघितलं तर बाणावर नामांकित दिसलं, राम राम राम. आणि नामांकित बाण बघितल्यानंतर मनाला विस्मित झाला. मनाला विस्मित होणं म्हणजे नवल वाटलं. नवल का वाटलं? रात्रीचा समय, 12 वाजले, इथं कोणी नाही, राम तर बरेचसे दूरांतरावर आहे, तिकडे युद्धाचा प्रसंग आहे आणि इथं बाण आलाय, नामांकित बाण आला, कसा आला म्हणून मनाला विस्मित वाटलं. विस्मित वाटल्यानंतर त्या बाणावर नजर टाकली आणि बाण काय करते ते पाहू असा विचार केला महाराज.
श्रीरामाचा बाण होय अतिक्रम याचा करू नये, साष्टांगे नमना करिता होय राम स्नेहे भावार्थे.
बारीक आहे का? नजर टाकली, नजर बाणावर, विस्मित मनाला झालंय आणि निश्चय मनाने केला. काय केला निश्चय? श्रीरामाचा बाण होय, हे दुसरा कोणाचा बाण नाही, हा बाण रामाचा आहे. मग रामाचा बाण असल्यामुळं दुसरा विचार केला, याचा अपमान करू नये. दुसऱ्याचा असला तर आपण बाणाला तोडला असतं, मोडला असतं, फेकून दिला असतं, पण हा रामाचा बाण आहे, गुरुचा बाण आहे आणि हा रामाचा बाण असल्यामुळे याचा असणारा हेळणा करू नये म्हणून हृदयामध्ये असणार त्या ठिकाणी विचार केला, नमन केलं बाणाला. पुढं काय झालं?
कपिकांक्षी बाणाचे वचन तो तो बोले ना संपूर्ण, पाहू आदरले त्याचे चिन्ह तळतळी बाण ओढीत.
हनुमंताने विचार केला, कपी कांक्षी, कांक्षी शब्दाचा अर्थ होतोय अरे बाबा कोण आहेस, कुठला आहेस, का आलास, येण्याचं काय कारण आहे? कांक्षी त्याचं काय, त्याचं विश्लेषण आहे. मग ते आता लोखंडाचा बाण आहे महाराज, आपल्याला म्हणलं असतं तर मी इथून आलो तिथून आलो सांगता आलं असतं, पण तो लोखंड आहे, बोलू शकत नाही. मग लोखंड बोलू शकत नाही, विचारलं तर सांगत नाही, मग आता काय करायला पाहिजे? म्हणून हनुमंताने एक विचार केला. काय विचार केला? जाऊ द्या म्हणल्या, ते बोलत तर नाही, मग आपण असं करू, हे काय करतंय याचा अनुमान काढू, बघू काय म्हणतंय, कुठं नेतंय, कसं ओढतंय, कुठं नेतंय, बघायला काय घोर आहे. म्हणून एक असा निश्चय मनाला केला आणि बाणावर असणारा आत्मविश्वास ठेवला आणि त्याचं जे चालण्याचे जे भाव आहे ते बघू लागले. त्यावेळेस काय झालं?
उद्या येईल दिवाकर म्हणून सौमित्रासे रघुवीर, घेऊन आला मज समोर बाण सत्वर तेथे ओढे.
अनुमान काढला. अनुमान काढल्यानंतर मनानं शंका घेतली, हो, बरोबर आहे. लांब जायचं आपल्याला, दूर आहे प्रसंग. मग काय झालं असं? एक अंदाजा काढला म्हणाला, रामानं लक्ष्मणाला इथं घेऊन आले असतील आणि इथं आल्यामुळं आता गोरी असणार ती पोर हाक घेणार नाही, बोलता येणार नाही, आणि म्हणून रामानं बाण असणारा पाठविला असल असा विचार त्या ठिकाणी केला.
की उठवण्या सौमित्र वधोन्या दशा शिरा, करुण विभीषण राज्य धर सोये सत्वर येथे आला.
आणखी एक शंका घेतली मनानं, नाही नाही, असं झालं, असं कसं लक्ष्मणाला सावध केला असं, रावणाला मारला असं, लंकेत राजा विभीषणाला दिला असेल, मग आता कशाला बसायचं म्हणले असते, चला वापस. आणि मग राम लक्ष्मण इथं आले असतील असं एक अनुमान मनानं काढला. त्यावेळेस काय झालं?
मी नपुसक सर्वथा न पवेच स्वामी कार्यार्था, धिक माझे जीवत्व वृथा कोण अर्था जात असे.
शंका मनातली, पश्चाताप मनाला झाला. शंकानं पश्चाताप झाला. शंका घेतली अगोदर असं झालं तसं झालं, आणि त्या शंकेमध्ये पश्चाताप झाला. काय पश्चाताप झाला? माझ्या जीवनामध्ये अर्थ नाही म्हणला, धिक् जीव आहे का? हे काम मी गेल्यानंतर व्हायला पाहिजे होतं, इतक्या स्पीडमध्ये मी तिथं जायला पाहिजे होतं, माझ्या अगोदर हे सर्व काम रामानं केलं, मग माझ्या जीवनाचा काय अर्थ आहे? धिक् माझं जीवन, असा एक मनाला विचार हनुमंताने केला.
ऐसा झाला ते दुःखे सवेच बाणाते अवलोके, तो तो ओढी अधोमुखे एकाएके सत्वर.
ऐसा झाला तो दुःखी, दुःख वाटलं मनाला, काय उपयोग आहे जीवनामध्ये, एवढं करून अर्थ राहिला नाही आपला, जाऊ द्या म्हणलं, झालं गेलं. बरं बाण काय करतंय ते पाहू पाहू म्हणला आणि बाणाकडे असणार त्या ठिकाणी विचार आणला होता. त्यावेळेस काय झालं?
कार्य न साधेच माझे ना वेगे करील देह पतना, म्हणून कृपाळो रघुनंदन सत्वर बाणा पाठविला.
शंका घेतली मनानं, काय घेतली? रामचंद्र प्रभू जाणते न सांगता तुम्हाला कळू येते अंतर. मग काय करते? रामचंद्राला असं वाटल की हनुमंताच्या योगान असणार काम झालं नाही, आणि झालं नाही म्हणलं की हनुमंताला मनाला खेद वाटल, आणि खेद वाटल्यानंतर हनुमंत म्हणेल आपल्याला वाचूनच करायचंय काय, हनुमंत जीव देतील मरतील, त्याच्यापेक्षा आपण काम करू, बाण पाठवू आणि बाण पाठवून हनुमंताला बोलवून घेऊ, म्हणून रामचंद्रानं बाण पाठवला असल असा एक विचार हनुमंत करू लागलेला आहे.
आता असो काही भलते आज्ञा करणे निश्चिते, स्वयंनुसरला बाणाते विलंब येथे नये करू.
शेवटचा पर्याय असो, असं म्हणलं की स्थगित आहे, जे होईल ते होईल, दिलं सोडून विषयाला. बरं आता एकच करू म्हणले, हे बाण काय करतय ते पाहू, असा विचार हनुमंताने केला.
हनुमान आज्ञेचा किंकर, आज्ञानुलंघे अणु मात्र, टाकिले बाणावरे शरीर, निघाला सत्वर बाण वेगे.
कारण हनुमंत कोण आहे? आज्ञेचा किंकर आहे. मग मनाला विचार केला नाही म्हणला, एकतर असं झालं असेल तसं झालं असेल विचार केला, बरं बघ बाण काय करते ते बघ. मग बाणावरच आपलं शरीर टाकलं महाराज, चला तुम्ही नेताल तिकडे यायला तयार आहे, इथपर्यंत तयारी केली आणि बाण ओढायला लागला. त्यावेळेस काय झालं?
पातला अयोध्येचा आराम, पुढे देखील नंदीग्राम, रचना ते मनोरम, भक्तोत्तम भरत जेथे.
बाणानं ओढीत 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 असणारा उंचावून असणारा जमिनीकडे असणारा आणलं महाराज. पाहिलं, पोहोचला पातलामध्ये पोहोचला. कुठवर? नंदीग्राम. कुठलं नंदीग्राम? अयोध्येत. नंदीग्रामामध्ये भरत असणारे राम भक्त, रामाचे बंधू, निष्काम सेवा, दिनरजनी हाती धंदा गोविंदाचे पवाडे, असा तो नंदीग्राम. आणि त्या नंदीग्रामाला हनुमंतानं पाहिला, त्यावेळेस काय झालं?
एका जनार्दना शरण, दोघांचे भेटी ते गहन, दोघे प्रेमळ संपूर्ण, दोघे दोन्ही पणा विसरते.
नाथ महाराज जनार्दन स्वामीच्या कृपेनं आपल्याला या ठिकाणी असताना भावार्थ सांगू लागले. आता दोन आहे, कोण? हाही राम भक्त आहे आणि हाही राम भक्त आहे, दोन्ही भक्त एका ठिकाणी आणि दोघांचा संवाद, संवादामध्ये आनंद, आनंदामध्ये तल्लीन, तल्लीनामध्ये देहाचा विसर, इथपर्यंत असणारा भाव दोघाचा आहे असा पर्याय पुढचा सांगू लागले.
एका जनार्दन कृपाळू जनने, गोड न खाय बाळा वाचने, मुखेचा घास काढोनी माझ्या वदने घालित.
नाथ महाराजांनी आणखी एक वर्णन केले या ठिकाणी, उपमा देऊन वर्णन केले. काय उपमा दिली? कारण आतापर्यंत रामायण आहे ना, माऊली असताना नाथ महाराजांना लिहिलेलं वर्णन. आता इथून पुढचं हे शक्तीचा प्रसंग, इथून पुढं गावबा नावाचं असणारे एक दास सेवक लहान आणि त्यानं मला असणाऱ्या या ठिकाणचा पुढे परिहार सांगितला. मग ते कसा सांगितला, त्याचं कारण सांगितलंय. जे गोड घास लागे माऊलीसी, ती ओपी बाळकाच्या मुखासी. गोड घास जर लागला माईला तर लेकराविषयी असणारा मोह फुटतं. राजा माय आपल्या लेकराला होईल म्हणून लेकराला जशी देती तसा हा इथून पुढचा गोड घास माऊलीनं माझ्या मुखाकडे असताना दिला, अशी विनंती करून सांगू लागली.
जे अत्यंत खाओ नेने त्याचे मुखे घास देणे, न खाता पायावरी बळे पाडणे, घास कोंदणे मुखा माझे.
महाराज कोण्याही माऊलीला वाटतंय लेकरू मोह फोडणार असते, कसंही असू द्या ना, मग काळा असेल गोरा असेल कमी असेल त्याच्यात, पण माई ती माईची माया आहे. आणि माईची माया काय, लेकरांना सदड व्हावं, माझ्या लेकरांना सुदृढ असणार त्या ठिकाणी व्हावं म्हणून ती खाऊ घालतीये. पण लेकरू लय कुदंड असतंय. मायबापानं जर सांगितलं ना जा पारावर असणार हरिपाठ सुरू आहे, जात नाही महाराज. तसं इथं वर्णन केलंय. मग त्या लेकराला ती माय काय करते म्हणून सांगितलं नाथ महाराजांना, खाऊ तर घालायचंय, खात तर नाही, बळ पायावर पाडते आणि त्याच्या मुखात घालतीये. आणि तेच असणार वर्णन हे मला असणार त्या ठिकाणी दिलं, असं वर्णन आत्मा सांगितलं.
वांजेशी न कळे चिन्ह व्याले जाणे वेदना, कृपा एका जनार्दन जी अभिधान विश्वमाता.
का म्हणून सांगितलं असं? वांजीशी न कळे हे येण, कोणालाही कळत नाही महाराज. लेकराचा मोह ज्या बाईनं लेकरू प्रसवले तिलाच कळतंय, दुसरीला कळत नाही. आणि तेच वर्णन सांगितले या ठिकाणी की बाकीच्याला कळत नाही, माझ्या गुरु माऊलीला कळाला आणि म्हणून मला असणार या ठिकाणी हा गोड घास दिला, असं विनंती करून त्या ठिकाणी सांगू लागले.
ब्रह्मादिक पुत्र व्याली जे ब्रह्मांडे सृजले, निज कर्मे तृणे मानिले मजते चाले लक्षणा.
खरंच आहे ना, आता एक एकासारखं नाही. ब्रह्मांडे पुत्र व्याले, ब्रह्मांडामध्ये कमी आहेत का? ब्रह्मदेवाचे कमी आहेत का महाराज? बाकीचे तर ज्या सोडून म्हणले ते चाली चाले ना, पण ही माऊली खरी माझी आहे आणि तो गोड घास मला असणार या ठिकाणी दिलेला आहे, असं विनंती करून गावबा सांगतात.
ताणल्या उदक द्यावे की भुकेल्या जो घालावे, मज हे सर्व तान संभवे तेने ओलावे माऊले.
काय करणार आहे मला याच्यातलं? भूक कोणाला लागली, ताण कोणाला लागली?
पण माईला कळते महाराज, बाकीच्याला कळत नाही. माझ्या लेकराला मी सकाळपासून पाजलं नाही माय, म्हणून तिला कळते भूक लागली असेल, तहान लागली असेल, बाकीच्याला कळत नाही. ती मायच पाहिजे आणि ती माझी जनार्दन माय, त्या माऊलीनं असणारा मला गोड घास असणार या ठिकाणी दिला, अशी विनंती करून सांगू लागली.
याशी काय करू आता जन्मन झाला करता, किती याची करू चिंता काही सर्वथा जाणे ना.
काय आता काहीच कळत नाही, सांगताच येत नाही म्हणले, असा विचार त्या ठिकाणी बोलू लागले.
घास तोय घेऊन येणे म्हणून निजमुखेचे काढणे, माझ्या मुखे कोंदणे बाळा कारणे कृपाळू.
अहो काय करता येत नव्हतं याला, सगळा ग्रंथ लिहिता येत नव्हता का? लिहिला असता का नाही? पण नाही, गोड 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 घास लागला आणि म्हणून माझ्याविषयी मोह फुटला आणि मोह फुटल्यामुळं तो गोड घास माझ्या मुखामध्ये असताना तिने घातला, असं विनंतीने त्या ठिकाणी सांगू लागले.
अति सुरस राम कथा माऊलीश घास गोड घेता, आडमी आलो अवचिता काही सर्वथा जाणे ना.
अति सुरस रामकथा, ही कथा कशी आहे? गोड आहे, सुरस आहे, चांगली आहे आणि ती चालणारी कथा आहे. पण मी आड आलो शब्दाचा अर्थ आता माऊलीनं सगळं करणार, पण मलाच असणार त्या ठिकाणी ते माझ्याकडे दिलं, असं विनंतीने त्या ठिकाणी सांगू लागले.
ते कृपाळू कैसे तोंडचे काढून वेगेसे, ओ पिता माझे मुखासे निज मानसे सुखावे.
ती ही कृपाळू कैसे, एक वर्णन 2 मिनिटात. माय माय नाही, माईचं वर्णन माईपाशी असताना कोणाचंच करता येत नाही, माईचं उपमा देता येत नाही एक, पण त्यातले त्यात सांगितलं, त्यातले त्यात तीही कृपाळू. कशी कृपाळू? काही माऊली असणारी ठेवून देईल, उद्या त्याला होईल माया बाळाला, काही थोडं थांबून खाईल असं वाटल, पण ती नाही. अशी माझी माये की खाता खाता गोड लागलं आणि लागल्याच बरोबर काढलं माझ्या तोंडात घातलं. हा ग्रंथ गोड आहे, लेणार आहे, चालणार आहे. आता त्याला जमत नव्हतं, त्याने पाहिलं हा गोड घास आहे आणि ते गोड घास काढला आणि माझ्या मुखामध्ये असणार त्या ठिकाणी घातला. हे असं वर्णन त्या ठिकाणी सांगितलं.
बाळकाच्या धनी धाईजे का शिष्याचे झाले पणे होईजे, आणि काय न कळे सहजे सद्गुरुने जाणजे के प्रसवतिया.
चार लोकांचं वर्णन आलं या ठिकाणी, चार खांद्यामध्ये चार लोकांचं, एक बाळकाचं म्हणजे आई असणारी आणि लेकरू, गुरु आणि शिष्य. का यालाच कळणार, बाकीच्याला कोणालाही काही कळत नाही. ज्यानं शिष्य होऊन गुरुची सेवा केली, जे बाळ होऊन आईचं प्रेम बघितलं, असंच त्याला कळतंय. तसे माझी गुरुमाऊली आहे असं त्या ठिकाणी सांगू लागले.
एका जनार्दना शरण कपिराज.
आज्ञा धरण बाणे आणिला आपण गोड कथन पुढे असे.
नाथ महाराजांचा कृपेनं आताचा परिणाम काय झाला? बाणे आणला ओढून. आता जाऊ लागला हनुमंत, पण त्या बाणानं हनुमंताला नंदीग्रामापर्यंत घेऊन आलेले. आता नंदीग्रामात हनुमंत आलेला आहे. आता नंदीग्रामामध्ये भरत आहे. भरताची हनुमंताची भेट होणार आहे. दोघांमध्ये संवाद होणार आहे. गोड संवाद आहे. लक्षपूर्वक ऐकावं अशी विनंती या ठिकाणी करू लागली आहे.
श्रोते कोपते झने सराट भरला राणे ओढीला एका जनार्दने काही मने स्मरेणा. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे युद्धकांडे काकारटिकाया हनुमंत नंदीग्राम गमनं नाम षष्ठचत्वारिंशोऽध्यायः.
पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा.